विशाळगड वादाच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील पोलीस ठाणे हद्दीत संचलन. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली जिल्ह्यातील सर्व जनतेला आवाहन केले आहे की नागरिकांनी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये, शांतता व सलोखा राखावा. सोशल मीडियावरून आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यावर सायबर पोलीस ठाणेकडून लक्ष ठेवले जात आहे. आक्षेपार्ह संदेश स्टेटस ठेवणाऱ्या लोकांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात विशाळगडावरील अतिक्रमण काढण्याच्या वादाच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यात शांतता राहावी यासाठी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे हद्दीमध्ये रूट मार्च काढण्यात आला. सदर संचलनाकरता पोलीस ठाण्यातील अधिकारी, अंमलदार, दंगल नियंत्रण पथक, जलद कृती दलाची पथके व राज्य राखीव पोलीस दलाची पथके सहभागी झाली होती. तसेच महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. तसेच पोलीस ठाणेस पोलीस पाटील व शांतता कमिटी सदस्यांच्या मीटिंग घेण्यात आल्या आहेत.